नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
राणीउंचेगाव सर्कलमध्ये सर्वाधिक विकासासाठी झटणारे खंबीर नेतृत्व कैलास शेळके. घनसावंगी तालुक्यातील राणीउंचेगाव सर्कलमध्ये सातत्याने सर्वांगीण विकास व्हावा यासाठी शासन दरबारी सतत पाठपुरावा करून झटणारे खंबीर नेतृत्व म्हणजे कैलास शेळके. अहोरात्र गोरगरीब शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेच्या अडचणी सोडविण्यासाठी तत्पर राहणारे, जनसंपर्क जपणारे आणि लोकहिताचा विचार करणारे नेतृत्व म्हणून त्यांची ठळक ओळख निर्माण झाली. माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर व माजी नगराध्यक्ष सुनील बापू आर्दड यांचे कट्टर समर्थक असल्याने त्यांच्या नेतृत्वाखाली राणीउंचेगाव सर्कलमध्ये भारतीय जनता पक्षाचा पाया आणखीच मजबूत झालाय. मतदारसंघातील राजकीय समीकरणानुसार हा सर्कल भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. कैलास शेळके यांच्या सक्रियतेमुळे आणि जनतेतील लोकप्रियतेमुळे आगामी निवडणुकीत त्यांच्या विजयाची चर्चा जनतेत जोमाने रंगू लागली आहे. या सर्कलमधील रस्ते, पाणी, वीज, शिक्षण आणि आरोग्य अशा विविध विकास कामांबाबत त्यांच्या पुढाकारामुळे उल्लेखनीय बदल दिसून येत आहेत. यामुळे भारतीय जनता पक्षाकडून त्यांच्या उमेदवारीची शक्यता अधिक बळकट झाली असून सर्वसामान्यांमध्ये त्याबाबत विश्वास निर्माण झालाय. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.